काय काढत आहेत रे तुम्ही?
क.
हा, तुमचा वर्ग कोणता आहे?
पहिला. पहिला.
बर, चला पटपट लावा, एकदम असं दाट लावा, दाट.
तुझ्या मा बाबाला पाठवाय.
हा, बघू हा कोण छान ठेवते हरभरे.
घ्या ना याकडे.
असं आपल्याला आणखीन काय काय ठेवता येते सांगा.
अरे मी कुठं झालं?
ए श्रीहरी, आणखीन काय काय ठेवता येतं बरं आपल्याला असं?
डाळ हरभरे.
हा, आणखीन खडे ठेवता येते.
काय?
हा, मनू मणी ठेवता येते है ना?
हो, छोटे छोटे.
छोटे छोटे मणी, खडे छोटे छोटे.
अरे लवकर कर रे, हे हरलो आपण. जोडून ना करायचं.
हा, तुझं नाव काय रे? ए बाळा, तुझं नाव काय? विठ्ठल. काय काढत आहे तू? काय काढत आहेस? क. काय काढत आहे? क. हा, तू काय काढत आहेस रे? नाव सांग, नाव सांग. ए, नाव सांग ना तुझं. नाव काय तुझं? आयुष. काय काढत आहेस? क. छान. हा, तुझं नाव सांग रे बाळा. हा, देवांश.
देवांश.
देवांश काय काढत आहे?
क.
क. छान, दाट लावा हा, जवळ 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 लावा. हा, तुझं नाव काय?
श्रीहरी.
श्रीहरी. तू काय लावत आहे?
क.
काय काढत आहे? क. आणि ते काय धान्य हातातलं?
ठीक आहे.
हम्म, हरभरे.
हरभरे.
छान. हा, तुझं नाव काय?
गणेश.
गणेश. काय काढत आहे?
क.
क. उजव्या हाताने लावा. हा, तुझं नाव काय?
झालं नाही आता.
इकडं बघ गौरव. काय काढत आहे तू? क. हम्म, तुझं नाव काय?
वंश. वंश.
शिवांश. बर, काय काढत आहेस?
क.
क. ए बाई, तुझं नाव सांग ना.
माझं नाव लक्ष्मी.
हा, लक्ष्मी. काय काढत आहे बाळा?
क.
हम्म, तुझं नाव?
तन्नवी.
हा, पल्लवी.
तन्नवी.
बर, काय काढत आहे?
क.
हम्म, काढा.
पल्लवी नाही.
काढा पटापट.